त्यांची काही मागणी असेल त्याबद्दल आतापर्यंत मी नेहमी सकारात्मकच मत व्यक्त केलं आहे माझं मराठा आरक्षणाच्या बद्दलचं मत जगजाहीर आहे आणि गेले दोन दशकं राजकारणात मी ते वेळोवेळी आहे परत परत मांडण्याची आवश्यकता नाही यामध्ये ना? त्यांना घटनात्मक दृष्ट्या टिकेल असं आरक्षणच देता येईल त्यामुळे आरक्षण कोणी कसंही हो म्हणून ते घटनात्मक जर नाही टिकलं तर मराठा समाजावर घोर अन्याय होईल त्यामुळे मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर त्यांना टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे मुंबईत त्यांनी येऊ नये अशी भूमिका सरकारची आहे मात्र सरकारच आहे सरकारच बोलू शकतं हे सर्व सर्व सरकार असतं सरकार मायबाप असतं त्यांनी योग्य ती भूमिका घ्यावी आणि मी यांच्या बघा ही आरक्षणाची लढाई वंचितांची लढाई त्यामुळे वंचितांच्यासाठी माझ्या नेहमीच मनापासून पोटातून शुभेच्छा आहेत फक्त दुसऱ्या वंचितांना कुठलाही त्रास नाही झाला पाहिजे अशी समजूतदारीची भूमिका ते घेतील असा मला विश्वास आहे तर आता सरकारची जबाबदारी वाढली आहे या दोन्ही संघटनांच्या मध्ये कुठल्याही प्रकारचा अडचण निर्माण होऊ नये ही सरकारची भूमिका असते पण वारंवार चर्चा होत नाहीये काय नेमका तोडगा यावर सरकारकडून जावा मी याच्यावर भाष्य करण्यासाठी त्या कुठल्याही रोलमध्ये नाही मी वेळोवेळी जाहीरपणे भाष्य केलंय घटनात्मक दृष्ट्या टिकेल असं रक्षण त्यांना मिळालं पाहिजे आणि ते कसं असावं ह्याच्याबद्दल मी वेळोवेळी भूमिका त्यांच्या मागण्या घटनात्मकदृष्ट्या टिकल्या पाहिजे एवढं साधं आलं मात्र थँक्यू थोडी जागा नाही ठेवली समोर काही मराठा आरक्षणासाठी महत्त्वाचा दिवस आहे वाशीमध्ये जरांगे पाटील सरकारचे नवीन जी आर वाचून दाखवत आहेत एकीकडे मराठा समाज आंदोलनावर ठाम आहे मुंबईला जाण्यावर ठाम आहे काय या सगळ्यातून आता लाईव्ह तिथे काय चालू आहे मी पाहिलं नाही मी आता परमपूज्य गुरुमाऊलींच्या निमंत्रणावरनं इथे बचत गटाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या आहे सुंदर कृषी प्रदर्शन आहे सुंदर बचत गटाचं काम आहे डिस्प्ले ते का है है ते मी ते बघण्यासाठी आलेले आहे मराठा आरक्षणाचा लाईव्ह काय आहे मला माहिती नाही आहे चालू आहे की जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी मुंबईमध्ये जात आहेत आणि सरकारनी त्यांचा जो शब्द दिलेला आहे ते सरकार पाळणार आहे असं सरकार म्हणत आहे तर मी सुद्धा उत्सुकतेने बघते की मराठा समाजाला न्याय कसं देणार आहेत याच्याकडे मी पण उत्सुकतेने